दादा तुम्हाला भेटले आपल्या इथं एक पद्धत आहे मराठी संस्कृती आपण वडीलधाऱ्यांचा आम्ही पण जर लवकर आलो असतो काय आमच्या त्या पोलिसांनी सर्व आम्हाला शाळांनी तिकडेच नाही तर कदाचित साहेबांची आमची पण इथं गाठ पडली असती मी श्रीफ साहेबांनी आमच्या सचिननी मकर आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं असतं आपल्यामध्ये वडीलधाऱ्याचं वडीलधाऱ्यांचं दर्शन तुमच्या घरी तुमच्या वडील समान व्यक्तीची भेट झाली तर दर्शन प्रीती होतो प्रीतीसंगाम संगम बघायला मिळाला असता दादा अरे बरोबर आहे रे पण आता काय करतो त्यामुळे टायमिंग जुळल माहिती डिपार्टमेंट वर पण चिडलो तर दादा परत प्रीती संगम होऊ शकतो का पवार आजचा दिवस हा आपल्या चव्हाण साहेबांचं स्मरण करण्याचा आहे चव्हाण साहेबांचं स्मरण सा करून आमच्या सगळ्यांच्या मनात अतिशय आदराची भावना त्या ठिकाणी आहे आणि कायम ती राहणार आणि साहेब साहेबांचा सा जो विचार आहे तो कधी महाराष्ट्रात